अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाची चर्चा निवडणुकीनंतरही कायम राहिली. येथे अपेक्षेप्रमाणे बहुरंगी लढत झाली. महाविकास आघाडी आणि महायुतीत तिकिटाचे महाभारत रंगले. त्यानंतर नाराजी, बंडखोरी आणि बरंच काही घडलं. एकमेकांना भूतकाळातील उपकाराची आठवण करून देण्यात आली. जिरवाजिरवी, पाडापाडी, कुरघोड्या, आरोप प्रत्यारोप, वाद-विवाद, रुसवे फुगवे असं सगळं काही येथे रंगलं. चौरंगी लढतीत तब्बल तीन साखर सम्राट निवडणुकीच्या रिंगणात असल्यानं कार्यकर्त्यांचीही चंगळ झाली. आश्वासनं, जेवणावळी, रॅल्यांचा धडाका, बैठका एवढंच काय, पण सगळ्या वयोगटाला खुश करण्याचा कार्यक्रम झाला. पण एवढं होऊनही एका साखर सम्राटाला आमदार करत श्रीगोंदेकरांनी इतर दोन साखर सम्राटांचा मात्र करेक्ट कार्यक्रम केला. काय झालं श्रीगोंद्यात? दोन युवा नेत्यांनी राज्याचं लक्ष कसं वेधलं? इतिहास होता होता कसा राहिला? विक्रम पाचपुते नावाचं गारुड लोकांना का भावलं? पडद्यामागे नेमकं काय घडलं? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते यंदा निवडणूक लढवणार नाहीत हे जवळपास दोन तीन वर्षापासूनच दिसत होतं. मात्र तरीही महायुतीत तीन पक्ष असल्याने भाजप कुणाला संधी देईल याबाबत उत्सुकता होतीच. भाजपच्या सुवर्णा पाचपुते, त्यावेळच्या अजित पवार गटाच्या अनुराधा नागवडे याही पाचपुतेंसोबत तिकिटाच्या स्पर्धेत होत्या. अपेक्षेप्रमाणे भाजपने अनुराधा नागवडेंची बंडखोरी डोळ्यासमोर ठेवून बबनराव पाचपुते यांच्या पत्नी प्रतिभा पाचपुते यांना उमेदवारी दिली. खरं तर यंदा श्रीगोंद्यात महिला आमदार होण्याच्या शक्यता आहे. श्रीगोंद्यात महिलांमध्येच लढत रंगेल वगैरे वगैरे अंदाज Ahmednagar live twenty फोरने सर्वप्रथम मांडले होते. मात्र प्रतिभा पाचपुते यांची उमेदवारी जाहीर झाली तरी शेवटपर्यंत महाविकास आघाडीतला घोळ कायम राहिला. शरद पवार गटाचे माजी आमदार राहुल जगताप शेवटपर्यंत प्रयत्नशील राहिले. अखेर ठाकरे गटाचे गटनेते असलेल्या साजन पाचपुतेंनी आपल्याच कुटुंबातील वैयक्तिक भांडणातून अनुराधा नागवडेंना मातोश्रीवर नेत ऐनवेळी पक्षप्रवेश देत उमेदवारीही मिळवून दिली. त्यानंतर मात्र नाराजी नाट्य रंगले. जगतापांनीही सगळा राग संजय राऊत व ठाकरे गटांवर काढला. उमेदवारी विकली म्हणत खोके पेट्यांचाही आरोप केला. या नाराजी नाट्यानंतर श्रीगोंद्याची निवडणूक अचानक वेगळ्या वळणावर गेली. नागवडेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दोनच दिवसात वातावरण फिरले. आता खरी लढत प्रतिभा पाचपुते विरुद्ध अनुराधा नागवडे अशी होणार नव्हती, तर राहुल जगतापांनी दंड थोपाटल्याने त्यांच्याच विजयाच्या शक्यता वाढल्या होत्या. इकडे चाणाक्ष बबनराव पाचपुतेंनी सगळे संदर्भ अभ्यासले आणि निर्णय बदलला. या तीन चार दिवसात श्रीगोंद्याचं चित्र बदललं. सहा महिन्यात तीन पक्ष बदलणाऱ्या अनुराधा नागवडे बॅकफुटला गेल्या.
ज्या ठाकरे गटाचा साधा जिल्हा परिषद सदस्यही नाही, त्या गटाकडून त्यांनी उमेदवारी केल्याने पाचपुतेंना लढतीचा अंदाज आला. श्रीगोंद्यात पक्ष केंद्रित नाही तर व्यक्ती केंद्रित राजकारण चालतं. मात्र तरीही येथे पाचपुते व शरद पवार या दोघांचंच वारं चालतं असा इतिहास आहे. गेल्या तीस चाळीस वर्षात श्रीगोंद्याची निवडणूक ही फक्त पाचपुते व शरद पवार या दोन्हीच नावांभोवती फिरली आहे. मात्र यंदा शरद पवार गटाऐवजी थेट ठाकरे गटाचा उमेदवार असल्याने शरद पवार प्रचाराला सुद्धा येणार नाहीत हे पाचपुतेंनी ओळखलं. गेल्या चाळीस वर्षात शरद पवारांच्या सभेशिवाय श्रीगोंद्याची विधानसभा निवडणूक होणार होती. हे सगळं पाहता ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुतेंनी पुढाकार घेत पत्नी प्रतिभा पाचपुतेंऐवजी थेट मुलगा विक्रम पाचपुतेंना रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतला. पत्नीला सोबत घेत मुंबई गाठली. गेल्या चाळीस वर्षांचा अनुभव पणाला लावत ऐनवेळी मुलाच्या नावाने पक्षाचा एबी फॉर्म आणला. बबनराव पाचपुतेंनी नुसती उमेदवारीच बदलली नाही तर निवडणुकीआधी थेट आमदारकी ताब्यात घेतली. पण हे त्यावेळी कुणालाच कळालं नाही. उलट महाविकास आघाडी एकमेकांची जिरवण्यात व्यस्त राहिली. नागवडेंना ठाकरे गटाने तिकीट दिल्यावर मविआतील शरद पवार गट व काँग्रेस नमर निराळी राहिला. शरद पवारांचा भिडू असलेला राहुल जगतापांनी बंडखोरी केली. त्यामुळे शरद पवारांनीही श्रीगोंद्यात सभा घेणं टाळलं. आघाडीत बिघाडी झाली. ही मतांची फूट पाचपुतेंच्या पथ्यावर पडली. दुसरीकडे अण्णासाहेब शेलार यांनीही उमेदवारी मिळवत चौरंगी लढत रंगतदार केली. पाचपुतेंच्या हक्काची असलेली माळी समाजाची मते शेलारांमुळे विभागली जातील अशी चर्चा होती. मात्र पाचपुते गटाने ही फूटही व्यवस्थित टाळली. विक्रम पाचपुतेंनी नव्या जुन्या कार्यकर्त्यांना सन्मान देत भाजप एक संघ ठेवला. संजय राऊतांनी पाचपुतेंवर केलेली जाहीर टीका पाचपुते गटाने पद्धतशीर व्हायरल केली. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी बबनराव पाचपुतेंनी काष्टीत सभा घेत भावनिक साद घालत मुलाचं लीड वाढवलं. विक्रम पाचपुतेंनी कुणावरही वैयक्तिक टीका केली नाही. त्या उलट नागवडे व जगताप गटाचे एकमेकांवरील आरोप शेवटपर्यंत रंगले. राहुल जगताप हेच श्रीगोंद्याचे विशाल पाटील ठरतील अशी अपेक्षा त्यांच्या कार्यकर्त्यांना होती. ती पूर्णही झाली. मात्र विजयापर्यंत त्यांना पोहोचता आले नाही. निकाल लागला तेव्हा विक्रम पाचपुतेंनी आपल्या पहिल्याच निवडणुकीत न भूतो न भविष्यती तब्बल चाळीस पंचेचाळीस हजारांचं लीड घेतलं. बंडखोर जगताप दुसऱ्या क्रमांकावर तर गेल्या दोन वर्षापासून तयारी करणाऱ्या अनुराधा नागवडे थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या. एका युवा साखर सम्राटाला श्रीगोंदेकरांनी डोक्यावर घेतलं तर इतर दोन साखर सम्राटांना त्यांची जागा दाखवली. ही निवडणूक पाचपुते, जगताप व नागवडे परिवाराला खूप काही शिकवून गेली. सहा महिन्यांपूर्वी ज्या श्रीगोंद्याने शरद पवारांच्या उमेदवाराला डोक्यावर घेतलं होतं, त्याच श्रीगोंदेकरांनी सहा महिन्यानंतर पाचपुतेंच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला. श्रीगोंदेकरांनी शांत, संयमी व अभ्यासू युवा नेता निवडला. आता विक्रम पाचपुतेंवरील जबाबदारी वाढणार आहे. येणाऱ्या पाच वर्षात केलेली विकास कामे व सार्थ ठरवलेला विश्वास विक्रम पाचपुतेंचे पुढच्या पंचवीस वर्षाचे राजकारण ठरवणार आहे.
राहुल जगतापांनीही या निवडणुकीतून आपल्यातील नेतृत्व गुण दाखवले. कदाचित तेही सत्तेत सहभागी होत भविष्यात अजित पवार गटाची वाट धरतील अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. आपला कारखाना वाचविण्यासाठी तेही अजित पवार गटाची चाचपणी करतील असेही बोलले जात आहे. नागवडे स्वतंत्र राजकारण करू शकत नाही हेही या निवडणुकीने दाखवून दिले आहे. नागवडे, साजन पाचपुते, अण्णा शेलार एवढेच नाही तर जगताप गटालाही आता थेट लोकात जाऊन काम करावे लागणार आहे, हे मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.